अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील उरळ पोलीस स्टेशन हद्दीत आज सकाळी साडेदहा वाजता एक धक्कादायक घटना घडली. फाता अंधुरा येथील चोवीस वर्षीय गौरव गणेश बावस्कार हा कारंजा येथील जिजामाता महाविद्यालयात शिक्षण घेत होता. मित्राच्या भांडणात मध्यस्थी करण्यासाठी तो कारंजा फाट्याजवळ गेला असता तीन ते चार जणांनी त्याच्यावर चाकूने सपासप वार केले. पोट, छाती, पाठ आणि कमरेवर आठ ते दहा चाकूने वार झाल्याने गौरवचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी पोलीस निरीक्षक पंकज कांबळे यांनी पथकासह धाव घेत पंचनामा केला. या प्रकरणात विधी संघर्षित बालक आणि विजय मोरे या दोघांना ताब्यात घेण्यात आले असून संतोष मोरे हा संशयित आरोपी फरार आहे. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी पंचनामा करून मृतदेहावर अकोला शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन सुरू आहे.
पोलीस स्टेशन उरळ हद्दीमध्ये कारंजा रमजानपूर जो नवा अंदुरा फाटा इथे मृतक नामे गौरव बावस्कार याचा खून झाल्याबाबत माहिती मला फोनद्वारे मिळाली होती. त्यानंतर मी टीमसह तिथे तात्काळ पोहोचलो. त्यानंतर घटनास्थळ परिसरामध्ये विचारपूस करून तात्काळ आरोपीच्या शोधकामी रवाना झालो व सदर गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून यातील मुख्य आरोपी विजय मोरे राहणार लोहारा याला तसेच त्याचा मुलगा विधी संघर्षग्रस्त बालक यालासुद्धा आम्ही तात्काळ ताब्यात घेतलेला आहे व सदरचा गुन्ह्याचा बारकाईने तपास सुरू आहे.